ग बाई. तुमचं कसं झालंय माहिती का? काही काही म्हणत्या आणि काही काही कोण कोण म्हणत्या ते बघता. अहो, सगळ्या म्हणा की. अहो, हे सुद्धा अभंग आहे माऊली. तुम्ही बघा, ह्या एवढे मोठे तत्वज्ञानी ती आजी होती का, तिने कसं लिहिलं बघा. लाडक्या लेकीला ग सईबाई ग बाई, तुम्ही शाळेत पाठवा, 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 पाठवा. बाबा हो, एकदा टाळी वाजवा त्यांच्या नावाने. किती सुंदर म्हणताय ते. काय सांगायचंय माहिती का माऊली, सगळे जे अभंग लिहिले ना दिल्यांनो, ते तुमच्या भाषेमध्ये लिहिले, ओवीमध्ये लिहिले. आजूक बब्यामध्ये लिहिणारा अभंग तयार झाला, जरी बब्यांनी लिहिले असतील, परंतु बब्यामध्ये अभंग लिहिणारा अजून संत जन्माला आला नाही, त्या ओवीमध्येच लिहिले. म्हणून या आपली मातृभाषा आहे. कारण की माऊली, हे जर आपण जिवंत नाही ठेवलं ना, तर लेकाची हळद दळायला तेरे को बाई मेरे को, मेरे को बाई तेरे असं म्हणावं लागेल. म्हणून ही लोककला, आपल्या आजीची संस्कृती, आपली लोकसंस्कृती, शेतकरी संस्कृती आपण जिवंत ठेवली पाहिजे. बघा, या ठिकाणी गुरुर्वाक्य सदा सत्यम.